श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मी की नवीन कामाला सुरुवात करताय तर कशी करायची आहे. बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणी आहेत की ज्यांना मशीन काम बऱ्यापैकी जमतं, पण गिराईक नाही म्हणा किंवा एक म्हणतो ना स्वतःमध्येच की बाबा आपण करू शकेन का नाही, आत्मविश्वास नसतो बऱ्याच जणांमध्ये. काम तर खूप छान जमतं पण आत्मविश्वास त्यामध्ये अजिबात नसतो की मी सतत वाटत असतं की माझ्याकडनं काही चूक झाली तर चूक म्हणजे काही करण्याच्या अगोदरच आपण घाबरून जातो. तर आज पाहू शकता मी ब्लाऊज शिवते, ड्रेस शिवते, पण आज मी ब्लाऊज आणि कुठलंच म्हणजे ड्रेस वगैरे काही नाही. तर आज मी अक्षरशः कशापासून सुरुवात केलेली आहे तर सकाळी आता वाजलेले आहेत बघा नऊ साडेनऊचा अन्न टायमिंग आहे आणि त्या ताईंना अर्जंट पाहिजे होतं. तर मी आज सेवत शिवत आहे जी ह्याची खोळ असते बघा आपली सोप्याची खोळ. तर तुम्ही अशी सुरुवात करू शकता. असं काही नाही की तुम्ही ब्लाउजच शिवले पाहिजेत किंवा तुम्ही ड्रेसेस शिवले पाहिजेत किंवा इतर काही शिवलं पाहिजे. तुम्हाला मशीन चालवता येते ना तरीही तुम्ही पैसे कमवू शकतात. आता बघा ऑनलाईनचा जमाना आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर ऑनलाईन आता खूप लोक ऑनलाईन शॉपिंग करतात. तर ते ऑनलाईनचे ड्रेस त्यांना टिपा मारल्याशिवाय आपल्याला पर्याय नसतो, तर त्याला टिपा मारूनच घ्यायला लागतात. तर तुम्ही तशी सुरुवात करू शकता. फक्त आपल्याला बोलण्याची गरज आहे. तुम्हाला बोलता आलं ना की तुम्ही टिपा तर सहज मारू शकता. आणि एका ड्रेसला तुम्ही नाही नाही म्हणलं ना तर टिपा मारायला तुमच्या हे ह्याच्यावरती आहे. तुम्ही म्हणजे तुम्ही कितीही घेऊ शकता, पन्नास रुपयापर्यंत तुम्ही सहज घेऊ शकता एका ड्रेसचे. बाबा तुम्ही फिटिंग छान करून दे, म्हणजे फिटिंगमध्ये मध्ये मध्ये वगैरे नसतात, तर तुम्ही तसं करू शकता. हे जरुरी नाही आहे की तुम्हाला ब्लाऊजच शिवता आला पाहिजे किंवा ड्रेसच शिवता आला पाहिजे किंवा इतर बऱ्याच गोष्टी आहेत त्या करता आल्या पाहिजे. तुमच्यात फक्त पैसे कमवण्याची ओढ पाहिजे, तुमची इच्छा पाहिजे की नाही मला हे करायचं आहे, कुठलंच काम छोटं आणि मोठं नाही. तर मी आज सकाळी सकाळी खोळ घेतलेली आहे सोप्यासाठी शिवण्यासाठी आणि ती ही बेडशीटची शिवट आहे शिवत आहे मी. कसं असतं ना बऱ्याच जणांच्या आपण गादीलाही अशा शिवू शकतो. तर आज हे काम घेतलेलं आहे मी आणि सकाळचं अजून मी तोंड वगैरे काही धुतलेलं नाही आहे. तर पूर्णपणे दोघी तिघी जणीचे होते, त्यांचे ड्रेस होते फिटिंगला, पण म्हणलं चला तुमच्यासोबत माझा हेतू हेच आहे शेअर करण्याचा की बाबा कुठलीही ताई आपली घरात जरी क बऱ्याच जणींचे मुलं छोटे असतात तर त्यांना बाहेर जाऊन काय काम करता येत नाही, तर तुम्ही असंही काम करू शकता. तर यासाठी मी तुमच्यासोबत व्हिडिओ घेत घेऊन आलेले आहे. पाहू शकता मी कुठलंच आवरलेलं नाही, उरकलेलं नाही आहे, काही नाही आहे, तरीही मी व्हिडिओ खास तुमच्यासाठीच बनवलेला आहे की कारण आत्मविश्वास वाढला पाहिजे. कमीत कमी आपण मुलं बाळं सांभाळत सांभाळत दोनशे तरी रुपये किंवा किमान शंभर तरी रुपये दिवसाला कमवले पाहिजेत. म्हणजे आपला खर्च किंवा आपल्या मुलाचा खर्च हे आपला येतोच काढता. आणि तुम्ही फक्त सुरुवात करा मैत्रिणींनो, सगळं रीतसर होतं आणि सगळ्याला गोष्टी चांगल्या घडून यायला हे होतात. फक्त बोलायचं आहे आपल्याला, आपल्यामधले जो आत्मविश्वास आहे तो करायचा. आणि बऱ्याच जणीकडे आता प्रत्येक मित्र म्हणजे प्रत्येक घरामध्ये मशीन आहे, असं नाही आहे की मशीन नाही आहे म्हणून, प्रत्येक घरामध्ये आहे. आणि काही काही जणांना आता कंटाळा खूप येतो, मेन गोष्ट ही आहे. तर पण कंटाळा करण्याची गरजच नाही. आपलं त्या कामावरती प्रेम असेल ना तर अजिबात आपल्याला तर कंटाळा करण्याची अजिबात गरज नाही आहे. तर अशी तुम्ही सुरुवात करायची आहे. किंवा बघा काही जणांचे ब्लाऊज असतील तर त्यांचेही फिटिंग करून द्यायचे आहेत आपल्याला. काही जणांचे बघा आता किचनसाठी पडदे शिवतात काही जणी, म्हणजे कि किचन वट्टा किंवा वरतीचे पोटमाळा आहे, पोटमाळ्यासाठीही बऱ्याच जणी पडदे शिवतात. तर आपल्या जे आसपासचे असतील शेजारी पाजारी त्यांना बोलायचं आहे की तुम्ही मी तुमच्या पोटमाळ्यासाठी पडदा शिवून देऊ शकते. आपण त्यांना सांगायचं आहे, बोलायचं आहे. वाटलंच तर तो तुम्ही सुरुवातीला दहा पाच रुपये कमी घेतले तरी चालेल, कारण आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला गिऱ्हाईक वळवायचं म्हणलं ना तर तसंच करायचं आहे. किंवा तुम्हाला ब्लाऊज छान येत आहेत पण हिंमत वाढत नाही की बाबा मी कशी घेऊ, मला जमतील का, तर नाही, कोणालाच म्हणायचं नाही की मला येत नाही आहे. मी तर पहिलीच गोष्ट ही सांगेल, कारण आपल्याला सगळं येत असतं आणि ब्लाऊज कोणाचाच असा बिघडत नाही आहे. ब्लाऊज फक्त काय होतं ना, कोणाला सैल होतो किंवा कोणाला फिट होतो, असाच झालं तरी कसं होतं, गैरसमज निर्माण होतात की बाबा आपल्याकडनं ब्लाऊज हे झाला बिघडला, किंवा ते समोरचा व्यक्ती म्हणतो की ह्यांच्याकडं कडनं ब्लाऊज बिघडला. तर तसं आपणही गैरसमज करून घ्यायचा नाही. हळूहळू हळूहळू आणि सुरुवात होते बघा कुठल्याही बिझनेसची म्हणा किंवा काही आपण करताय तर ते आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यापासून. तर पाहू शकता बघा मी सोप्यासाठी खोळ शिवून घेतलेली आहे आणि ह्या खोळचे मी आता पन्नास रुपये तरी घेणार आहे कमीत कमी. तर हे बघा ऑनलाईनचे शॉपिंग केलेले ड्रेस आहेत. तर मी जर बोलले असते की बाबा मी नाही करत, मी मी ब्लाऊजच शिवते किंवा मी ड्रेसच शिवते, मी तुमच्या खोळ नाही शिवून देत किंवा मी तुमचा ड्रेस नाही शिवून देत, तर ते पन्नास रुपये तरी कुठून आले असते ना माझ्याकडनं. तशी घ्यायला तर मी जास्त घेऊ शकते, त्याचे साठ सत्तर रुपयेपर्यंत घेऊ शकते, पण नाही, आपली सुरुवात आहे, कारण मीही नव्यानं सुरुवात करत आहे. मी पहिले बऱ्यापैकी शिवलेले आहेत, पण मी ज्या ठिकाणी शिवत होते ते ठिकाण वेगळं आहे, कारण गिरायकाचा आपल्यावरती मेन मुद्दा हा हा आहे की विश्वास बसणं खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्यामध्येच नाही तो कुठलाही तुम्ही धंदा करा किंवा कुठलाही बिझनेस करा, त्यामध्ये आपलं हॉटेल खोलायचं असलं तरी गिरायकाचं तिथं येणं महत्त्वाचं आहे, जे आपण बनवलं ते खाणं महत्त्वाचं आहे. तसंच प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे. तर हार मानून बसायचं नाही की बाबा आपलं हे चलत नाही, आपण ते क मी करणार नाही आहे किंवा मला ते जमत नाही, असं अजिबात म्हणायचं नाही आहे. आपण आपल्याला सगळं जमतं. तर पाहू शकता सकाळी सकाळी मी एवढा पसारा घेऊन बसले होते. हे जे गाऊन आहेत जे ऑनलाईन मागवलेले आहेत, जे छोट्या छोट्या मुलींचे ड्रेस आहेत तेही मी हे केलेले आहेत, फिटिंग केलेले आहे आणि त्यांना टिपा मारलेल्या आहेत. हा ड्रेस आहे, ह्यालाही मी फिटिंग केलेले आहे आणि टिपा मारून दिलेल्या आहेत. तर सकाळी सकाळी दहाच्या आतमध्ये मी अडीचशे रुपयाचं काम केलेलं आहे प्रॉपर. आणि हे जे ब्लाऊज आहेत ते मी काल शिवलेले आहेत. तर ह्याचं आहे ना काय म्हणतो ना, काचगुंड्या वगैरे राहिले होते, हुकं वगैरे लावायचे होते, तर ते आता लावून घेतलेले आहेत तुमच्याशी गप्पा मारत मारत.
आणि हे आहे तर जे आपण आता टिपा फिटिंग केलेल्या आहे, या सगळ्यांच्या घड्या मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघा, आपण घरात बसून कुठल्याही कंपनीमध्ये वगैरे जर गेलं आपल्याला तर त्याचा टाईम ठरलेला असतो. सकाळी नऊला गेलो तर आपण सहापर्यंत घरी येऊ शकतो, तरी आपल्याला दोनशे अडीचशे किंवा तीनशे रुपयापर्यंत हजेरी भेटेल. पण सकाळी साडे दहाच्या आतमध्ये जे की मी एकही ब्लाऊज शिवलेलं नाही आहे किंवा एकही ड्रेस शिवलेला नाही आहे, तरीही मी अडीचशे रुपयाचं काम केलेलं आहे साडेदहापर्यंत. तर असं आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीमधून सुरुवात करायची आहे आणि नाही अजिबात म्हणायचं नाही. सर्वात अगोदर तर आपला हा मी करते हे म्हणायला शिकायचं आहे. हो, मी जम माझ्याच्यानं जमेल किंवा कुणी आलं की बाबा मला लवकर पाहिजे आहे किंवा अर्जंट पाहिजे आहे, आप कसं आपण कसं म्हणतो, नाही मला नाही जमणार एवढ्या लवकर, मी नाही करून देत, असं अजिबात म्हणायचं नाही आपल्याला. हो मी करेल. आपण घरातलं काम थोडंसं बाई बाजूला ठेवायचं, कारण आपल्याला बाहेर जाऊन हे करायचंच नाही आहे, घरातूनच करायचं आहे, त्यामुळे आपण करू शकतो. मी जर बोलले असते की नाही बाबा माझ्याच्यानं नाही जमत एवढ्या सकाळी सकाळी मी नाही करून देत, तर मी अडीचशे रुपये कुठून कमवले असते सांगा तुम्ही. तर अशी आपल्याला सुरुवात करायची आहे मैत्रिणींनो, हार अजिबात मारण्याची नाही आहे. तर झालेलं आहे सगळं माझं आता करून आणि सगळं जागेवरती ठेवून दिलेलं आहे मी. तर तुम्हीही अशा छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा, जे तुम्हाला आवडेल ते करा, पण करा, कारण हेच दिवस आहेत मुलं बाळं सांभाळून आपण करू शकतो आणि आपल्या संसारासाठी आपल्या मुलांसाठी चार पैसे कमवू शकतो. तर झालेलं आहे आता. आता इथून पुढे जी बाकीची कामं आहेत ते आपल्याला करायचे आहेत. लाडूचा मात्र पेपर आहे, ती पेपरसाठी तयार झालेली आहे. तर आता मी इथंच व्हिडिओचा एंड करत आहे. तुम्हाला असेच साधे सिंपल व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.